श्री स्वामी समर्थ. आजचे स्वामी विचार. कोणी माझं वाईट करतोय हे त्याचं कर्म, मी कोणाचं वाईट करणार नाही हा माझा धर्म. स्वामी विचार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही उपाय गुरुदेव दत्तचे पाहणार आहोत. ते केल्यामुळे तुमच्या घरातील सर्व संकट अडचणी दूर होतील. श्री गुरुदेवदत्त. प्रत्येक गुरुवारी दत्त मंदिरात चना गूळ अर्पण करा, त्यामुळे जुनाट आजार हळूहळू कमी होतो. दत्त भगवानाचा एकशे आठ वेळा मनोभावे जप करा, त्यामुळे घरातील वाद कटकट शांत होतात. गुरुवारी दत्तांना पिवळं फूल अर्पण करा, त्यामुळे मुलं आई-वडिलांचं कायम ऐकतील. दत्ताच्या चरणी दूध केळी ठेवा, त्यामुळे नवऱ्याचा राग शांत होतो. गुरुवारी दत्ताच्या मूर्तीसमोर पिवळा दीप लावा, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा ही दूर होते. गुरुवारी मंदिरात पिवळी साखर वाटा, यामुळे मुलांचा हट्टीपणा कमी होतो. दत्तांना गूळ हळद अर्पण करून प्रसाद वाटा, यामुळे घरात प्रेम आणि शांतता नांदते. गुरुवारी दत्तांना पिवळा हार वाहा, त्यामुळे पती-पत्नीतील वाद तंटे आपोआप कमी होतील. दत्त मंदिरात पिवळी मूग डाळ दान द्या, त्यामुळे घरातील आर्थिक ताण कमी होतो. दत्ताच्या चरणी पिवळी फुलं ठेवा, त्यामुळे मुलं बोलण्याचं मान ठेवतील. गुरुवारी दत्त मंदिरात पिवळा रुमाल ठेवा, त्यामुळे लांब गेलेले नवरा संपर्कात येतो. दत्तांचे नामस्मरण करत पिवळा दीप लावा, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा घरातून दूर होते. गुरुवारी दत्तांना तुपाचा दिवा लावा, त्यामुळे कामात येणारे सतत अडथळे दूर होतील. गुरुवारी पिवळं फळ अर्पण करा, त्यामुळे मुलांचं आरोग्य सुधारतं. जुने आजार कमी करायचे आहेत तर गुरुवारी दत्तांचे एकवीस वेळा नामस्मरण जरूर करा, यामुळे प्रकृतीत सुधारणा होते. पिवळा कपडा मंदिरात ठेवून घरी आणा, त्यामुळे दूर गेलेली नाती सुधारायची सुधारतील आणि नाते पुन्हा घट्ट होईल.
गुरुवारी दत्ताचे नाम घेऊन रांगोळी काढा, त्यामुळे अपशकुन नाहीसे होतील. पिवळी साखर मंदिरात ठेवा, त्यामुळे मुलं जर हट्टी करत असतील तर ते हट्टीपणा कमी होईल. गुरुवारी मंदिरात गुळवेल ठेवा, त्यामुळे शत्रुत्व नाहीसं होईल. गुरुवारी दत्तांना पिवळा रुमाल अर्पण करा, त्यामुळे सासरच्या मंडळींशी पटत नसेल तर त्यांचं मन जिंकता येईल. गुरुवारी मंदिरात केळी अर्पण करा, त्यामुळे पती पत्नी सतत बाहेरच राहत आणि जवळीक आणि प्रेम वाढेल. मुलं गुरुवारी मंदिरात केळी ठेवून प्रसाद द्या, त्यामुळे मुलं फोन टी व्हीमध्ये गुंतलेले असतील तर ते दूर होईल आणि एकाग्रता त्यांच्यात येईल. गुरुवारी दत्ताच्या चरणी गूळ ठेवा, त्यामुळे शेजाऱ्यांशी जर तुमचं पटत नसेल, वादविवाद होत असतील तर ते लगेच थांबतील. गुरुवारी मंदिरात तुपाचा दिवा लावा, त्यामुळे घरात येणारं नेहमी वादळसारखं वातावरण शांत होईल. जर मुलं लहान मुलं आजारी सारखं पडत असतील तर गुरुवारी पिवळं फूल दत्तांना वाहा, त्यामुळे आरोग्य प्रकृती चांगली राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.